माझ्याकडे एक पेशंट येत होता, त्यांचे हसबंड हे खूप मोठे बिझनेसमन आहेत, प्रचंड व्याप आहे आणि फॉरेन टूर्स आणि आता गोष्टी चालू असतात आणि त्यांनाही म्हणजे अगोदरच डायग्नोसिस झालेलं होतं, पण ते म्हणले, डॉक्टर मला खूप सारी औषधं घ्यायला वेळ नसतो, मला एखादी गोळी फक्त सांगा जी माझ्या शुगर लेवलला मेंटेन करेल, कारण सध्याला 3 गोळ्या घेतोय पण तरी शुगर लेवल 200 प्लस आहे. त्यांची नाडी बघितल्यानंतर एक जाणवलं की अग्निमांद्य खूप प्रमाणात होतं आणि त्यातून मलावष्टंभ निर्माण झाला होता. तर फक्त मलावष्टंभ आणि अग्निमांद्य दूर करण्यासाठी त्यांना मी सकाळी बडीशेपचा काढा करून घ्यायला सांगितलं आणि सकाळ संध्याकाळ Arogyavardhini vati घ्यायला सांगितली. 15 दिवसामध्ये 250 230 असलेली साखर ही 160 आलेली होती. त्याचसोबत त्यांना भरपूर उत्साह वाटत होता, नियमित चांगल्या प्रकारे पोट साफ होतं, पोट हलकं झालं होतं. तर या ठिकाणी काय होतं की तुम्ही कुठलं औषध कुठल्या ठिकाणी वापरायचं आहे ते नाडी परीक्षेद्वारे निदान करणं गरजेचं आहे, प्रकृतीचा अभ्यास करणं गरजेचं आहे, तुमच्या शरीरातील दोषांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. रुग्ण बरेच येत असतात, 200 प्लस 250 प्लस साखर घेऊन येत असतात, अगदी 4-4 5-5 गोळ्या घेऊन सुद्धा शुगर नियंत्रणात येत नसते. त्यांना हेच लक्षात येत नाही की 1 किंवा 2 गोळींनी जे शुगर नियंत्रणात यायला पाहिजे ती तुम्ही गोळ्या वाढवतच नेताय, अजून लोड वाढवत नेताय, पण शरीरातील जी काही सिस्टीम बिघडलेली त्याला दूर करत नाहीये, त्याला नीट करत नाहीये, त्याला ऍक्टिव्हेट करणं गरजेचं आहे. ते ऍक्टिव्हेशन जे आहे सेल्समध्ये किंवा जे रिस्पॉन्सिव्ह व्हायला पाहिजे त्या इन्शुलिनसाठी, त्यासाठी आयुर्वेदिक औषधं नक्कीच उपयोगी पडतात.